मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव, तेजस्वी घोसाळकरांना लॉटरी लागणार का? राज्यातील 29 महानगरपालिकेतील महापौर पदासाठी आज आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. त्यानंतर मुंबई आणि पुण्याचं महापौरपद खुल्या वर्गातल्या महिलेसाठी राखीव, तर छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, वाघाळाचं महापौरपदही खुल्या वर्गातल्या महिलांसाठी आरक्षित झालेलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवर महिला राज असणार आहे. दरम्यान मुंबईतील नगरसेवकांच्या संख्याबळानुसार मुंबईचा महापौर महायुतीमधील भाजपचा होण्याची दाट शक्यता आहे. त्यातच आता मुंबईसाठी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण जाहीर झाल्याने महापौर पदासाठी तेजस्वी घोसाळकर यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता महापौर पदासाठी महायुतीच्या आणखीन काही महिलांची नावं समोर येतील. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 2 सर्वसाधारण महिलांसाठी राखीव होता. वॉर्ड क्रमांक 2 मधून शिवसेना ठाकरे गटाच्या धनश्री कोलगे यांच्या विरोधात तेजस्वी घोसाळकर यांची लढत झाली. या लढतीत भाजपकडून तेजस्वी घोसाळकर प्रचंड बहुमतांनी विजयी झाल्या होत्या. Bureau report, SBN Marathi, Mumbai.